नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आपल्याला देणार आहे या ठिकाणी शंभर टक्के समर्पक उत्तर. मग प्रश्न कोणता, तर प्रश्न एवढाच की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो साडेपाच हजार पार. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल कुठेतरी सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि या चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी साडेपाच हजार पार. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो साडेपाच हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊयात की फेब्रुवारी महिन्यात देशात सोयाबीनचा भाव हा साडेपाच हजार होणार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपणास दिसत आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्या चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यावर्षी आपण जर बघितलं तर देशात सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड निच्चांकी स्तरावर आहे.
यावर्षी सोयाबीनच्या उत्पादनामध्ये तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांची घट आहे. याचा एवढाच मतितार्थ आहे की इथून फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीतच राहणार. मग अशा परिस्थितीमध्ये एक साधा प्रश्न आहे की चला तेजी तर राहणार, पण मग या तेजीत आपल्याला फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा साडेपाच हजारच्या दराला गवसणी घालताना दिसणार अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, पंधरा जानेवारी नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक ही प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे. आपण जर बघितलं तर भविष्यात सोयाबीन कमी मिळेल या भीतीपोटी सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन निर्माण झालेलं आहे आणि याच कॉम्पिटिशनमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीत राहणार आहे. पण सोयाबीनचा बाजारभाव हा साडेपाच हजार पार होण्यासाठी देशांतर्गत बाजारासह आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा सोयाबीनच्या दरात तेजी येणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करून समोर निघून गेला तर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के साडेपाच हजारच्या दराला गवसणी घालताना दिसू शकतो. याचा अर्थ काय, तर आत्ताही आपण या ठिकाणी जे आहे तर अपेक्षा सोडू नका. तुम्हाला सोयाबीनचा भाव हा फेब्रुवारी महिन्यात साडेपाच हजाराला गवसणी घालताना सुद्धा दिसू शकतो. पण आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करताना दिसला नाही तर त्या परिस्थितीत मात्र सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला चार हजार आठशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यान फेब्रुवारी महिन्यात दिसू शकतो. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर मला काय म्हणायचं की तुम्ही जर जून जुलैपर्यंत थांबू शकत असाल तर तुम्हाला सहा ते साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर सुद्धा यंदा मिळू शकतो. ज्यांना रिस्कच घ्यायची नाही त्यांनी हमीभावाचा पर्याय निवडावा आणि ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे त्यांनी पंधरा जानेवारीनंतर जर विक्री केली तर तुमचा या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांनी होऊ शकतो प्रति क्विंटल मागे फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओस शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त.